जयसिंगपूर पालिकेकडून थकबाकीदारांची असेसमेंटवरची वहिवाट रद्द करण्याची प्रक्रिया सुरू. मुदतीनंतरही कर न भरणाऱ्या थकबाकीदार यांचे नगर परिषद असेसमेंटला वहिवाटदार म्हणून असलेले नाव रद्द करण्यात येत आहे. शहरातील रामनगरमधील दोन, जयसिंगनगरमधील दोन, संभाजीनगर नांदणी रोडमधील दोन, राजीव गांधीनगरमधील तीन, बावन्न झोपडपट्टीमधील तीन, अवचितनगरमधील तीन, यादवनगरमधील दोन या भागातील मिळकतधारकांवर कारवाई करण्यात आलेली आहे.
पालिकेची आतापर्यंतची घरपट्टी वसुली सहासष्ट टक्के तर पाणीपट्टी वसुली अठ्ठावन्न टक्के इतकी झाली आहे. घरपट्टी व पाणीपट्टी वसुलीसाठी पालिका कर्मचाऱ्यांनी मोहीम तीव्र केली आहे. वसुलीसाठी पालिका प्रशासनाने पथकांची संख्या वाढवली आहे. सुट्टीच्या दिवशी पण वसुली व जप्ती चालू आहे. पंधरा दिवसात तब्बल बेचाळीस मालमत्ता थकीत कराबद्दल सील केल्या आहेत, तर त्र्याण्णव थकीत करदात्यांचे नळ कनेक्शन खंडित करण्यात आले. बावीस जणांना कर भरून नळ कनेक्शन परत जोडून देण्यात आले आहेत. झोपडपट्टी क्षेत्रामधील अद्याप सुमारे पंचावन्न लाख कर थकीत रक्कम वसूल करण्यासाठी जयसिंगपूर नगर परिषदेने वहिवाटदारांचा असेसमेंटवरून नाव कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार सर्व मोठ्या थकबाकीदार यांना तीन दिवसांची मुदत देऊन नोटीस वाटप केली आहे. येणाऱ्या पंधरा दिवसाच्या काळात जे नागरिक घरपट्टी, पाणीपट्टी भरण्यास चालढकल करत आहेत, त्यांच्यावर पालिका प्रशासनाकडून कारवाई करण्याचा इशारा पालिका प्रशासनाने दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.